एक लाख ऐंशी हजार मतांनी विजयी होत अजितदादांनी बारामती काबीज केली. आता पक्ष फुटल्यापासून बारामती पुन्हा त्यांच्या ताब्यातून सुटू नये आणि तो शरद पवार यांच्या पक्षाकडे जाऊ नये, तसेच बारामतीच्या मतदारांना नेहमी खुश ठेवण्यासाठी अजितदादा त्यांचे शर्थीचे प्रयत्न करत असतात. आता जसे एकनाथ शिंदे यांचं फडणवीस यांच्याबरोबर नेहमी नाराजीचं सत्र सुरू असतं अशा आपल्याला बातम्या पाहायला मिळतात, तसे दादा आणि फडणवीस यांच्यात असलेले वैर आपल्याला बातम्यांमधून एवढे काही समोर येताना दिसत नाही. मात्र तरी देखील प्रशासकीय हस्तक्षेप, अधिकार क्षेत्रातील संघर्ष आणि सार्वजनिक वादांमुळे त्यांच्यातील तणाव काही वेळेला समोर येतो. उदाहरण देतो, जसं की गृह पोलीस खात्यावरून होणारे वाद, मुख्यमंत्रीपद, मंत्रिमंडळ विस्तारावेळी निर्माण होणारी नाराजी, मग कधी अंजनी कृष्णा प्रकरणासारख्या घटना व्हायरल झाल्या की अजित पवार यांच्या आक्रमक शैलीला फडणवीस नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतात, अशा चर्चा राजकीय वर्तुळात मात्र सुरू होतात. या पलीकडे जाऊन फडणवीस यांनी गेले काही दिवसांपासून आता अजितदादांची कथित नाराजी दूर करण्यासाठी त्यांच्या निवडणूक क्षेत्रात म्हणजेच अजितदादांच्या निवडणूक क्षेत्रात अजित पवारांना बळ देण्यासाठी काही प्रयत्न सुरू केले आहेत, अशा आता एक चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यामागे एक निर्णय असल्याचं सांगितलं जात आहे. नेमका हा निर्णय काय आहे? आता या निर्णयामुळे नक्की अजितदादांना कसा फायदा होणार आहे, त्यांचे निवडणूक क्षेत्र जे आहे त्या निवडणूक क्षेत्रामध्ये त्यांना कसं राजकीय बळ मिळणार आहे, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर फडणवीसांनी अजितदादांसाठी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामध्ये आता बारामती तालुक्याचाही समावेश करण्याचा निर्णय घेतलाय. या संपूर्ण पार्श्वभूमीवरती शासन आणि प्रशासकीय पातळीवरती हालचाली देखील सुरू झाल्यात. या आधीच राज्य शासनाने या संदर्भात पत्र दिलं होतं. पीएमआरडीने दोन सप्टेंबर रोजी प्रस्ताव देखील पाठव पाठवला होता की बारामतीला आपण पीएमआरडीए मध्ये समाविष्ट करूया. आता हे संपूर्ण प्रकरण नक्की कसं असेल ते सांगण्यापूर्वी पीएमआरडीए म्हणजे काय ते सांगतो. जसं आपल्या मुंबईत एम एम आर डी आहे जे विकास बांधकामासाठी काम करतं, मेट्रो बांधकाम करतं, ब्रिज बनवतं, तसेच पीएमआरडीए पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण. आता प्रत्येक प्राधिकरणाची एक हद्द असते की या हद्दीतच आपण काम करायचं. हद्दीबाहेर काम करायचं असेल तर सरकारी परवानगी लागते, तसा बजेट ठरवावा लागतो, मुख्यमंत्री अथवा त्या खात्याच्या मंत्र्यांकडून परवानगी मिळवावी लागते. तिकड तिथले जे I S officer असतात, त्यांच्याबरोबर कोऑर्डिनेशन करावं लागतं. अशी सगळी प्रोसेस यामध्ये असते. आता पीएमआरडीएच्या हद्दीमध्ये सध्या नऊ तालुक्यांचा समावेश आहे. त्यात वाढ करून बारामती तालुक्याचाही पीएमआरडीए कार्यक्षेत्रात समावेश करण्याच्या हालचाली सध्या सुरू झाल्या. पीएमआरडीए हद्दीत पुणे आणि पिंपरी चिंचवड ही शहरे तसेच मावळ, मुळशी, हवेली हे तालुके तसेच भोर, दौंड, शिरूर, खेड, पुरंदर आणि वेल्हे या तालुक्यातील निवडक भागांचा समावेश जो आहे तो पीएमआरडीए मध्ये करण्यात आलेला आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, हे प्राधिकरण या सर्व भागातील रस्ते तसेच सुनियोजित नागरीकरणसाठी जबाबदार असतं. आता बारामती शहर आणि तालुक्यातही नागरीकरण वाढतंय, त्यामुळे त्या भागातील रस्ते व इतर नियोजित विकासासाठी स्वतंत्र यंत्रणेची आवश्यकता आहे. म्हणूनच मग पीएमआरडीच्या हद्दीत याचा एक समावेश व्हावा, या बारामतीचा समावेश व्हावा यासाठी हालचाली सुरू झाल्या. सध्या बारामती पीएमआरडीए मध्ये समाविष्ट करण्यामागे एक मोठा डाव असल्याचं देखील म्हटलं जातं. या प्राधिकरणाकडे हजारो कोटींच्या ठेवी असल्याने विकास कामांसाठी शासकीय निधीवर अवलंबून राहावे लागत नाही. म्हणून बारामती परिसरातील विकास कामांसाठी देखील हा निधी वापरण्याचा डाव जो आहे तो अजितदादांचा असू शकतो, अशी एक चर्चा सुरू आहे. पण पीएमआरडीए प्रशासन म्हणतं या समावेशामुळे बारामती तालुक्यात रस्त्यांचे जाळे, नियोजित नागरीकरणास एक मदत होईल, पीएमआरडीए ला विविध परवानग्या आणि इतर माध्यमातून उत्पन्न मिळेल. समावेश करायचा की नाही बारामतीचा पीएमआरडीए मध्ये याबाबत शासन स्तरावर निर्णय होईलच, पण बारामतीला याचा खूप फायदा होईल असं एक पीएमआरडीए कडून सांगण्यात येते. आता जसा बारामतीला फायदा होईल तसाच फायदा अजितदादांना पण होईल अशी देखील राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आता बारामती तालुका पीएमआरडीए मध्ये समावेश व्हावा यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केल्याचं सांगण्यात येत आहे. शासनाकडून सूचना आल्यानंतर या संदर्भाचा अहवाल देखील अजितदादांकडून देण्यात आला होता, त्यांच्या कार्यक्षेत्रातून देण्यात आला होता, अशा देखील सध्या चर्चा आहेत. आता राज्यातील एकूण विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक विकास कामे बारामती तालुक्यामध्ये सुरू असल्याचं म्हटलं जातं. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या माध्यमातून बारामतीची ओळख देशासह जगभरात झाली. मात्र आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विविध विकास कामांच्या माध्यमातून हा नावलौकिक जपण्याचा आणि बारामतीचा चेहरा मोहरा बदलण्याचा एक निश्चय केल्याचं दिसतंय. या बाबतीत, या निर्णयाबाबतीत आता औपचारिक घोषणा लवकरच राज्य सरकारकडून होण्याची शक्यता आहे की पीएमआरडीए मध्ये बारामतीचा समावेश होणार की नाही याची जी घोषणा आहे ती सध्या बाकी आहे. बारामतीच्या विकासासाठी विविध प्रकल्पांना वेग मिळेल अशी देखील या निर्णयामुळे अपेक्षा आहे. मात्र यातच अजित पवार त्यांची राजकीय शक्ती वाढवतील, बारामती क्षेत्रामध्ये त्यांची राजकीय क्षेत्र वाढवतील आणि पुढच्या निवडणुकीसाठी याचा खूप मोठा फायदा होईल अशी भीती मात्र शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला एक असल्याचं देखील आता म्हटलं जात आहे. आता या सगळ्यात फडणवीसांनी जी जी अजित पवारांची कथित नाराजी होती ती देखील दूर केल्याचं म्हटलं जात आहे या एका निर्णयामुळे. पण तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय बारामतीच्या विकासासाठी घेण्यात आलाय की यामागे असेच काही राजकारण असू शकतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.